Six standard सप्तरंग पाठ बारावा एकतीस डिसेंबर या पाठाखालील स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एकतीस डिसेंबर हा पाठ याचा सारांश किंवा या पाठामध्ये काय दिलेलं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात अगोदर सांगते, मग आपण प्रश्न उत्तराकडे पाहूया. लेखकांना दरवर्षी एकतीस डिसेंबरला परगावी जावे लागे. मुलांना आपण एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करतो, बरोबर? हे सेलिब्रेशन करताना प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करतात. तसेच लेखकसुद्धा काय करायचे, एकतीस डिसेंबरला बाहेरगावी जायचे. जुन्या वर्षाचा निरोप घेऊन नवीन वर्षाची चाहूल झाल्यावर ताजेतवाने होऊन दुसऱ्या तिसऱ्या तारखेला ते परत घरी यायचे, असा त्यांचा क्रम होता. पण त्या वर्षी काही वेगळेच झाले. काय झालं बरं, तर बरेच पाहुणे त्यांच्या घरी आले. त्यांनी पाहुण्यांचे आनंदाने स्वागत केले, पण पाहुण्यांसाठी लेखकांना बराच खर्च करावा लागला. त्यामुळे त्यांनी नवीन गावी जाण्यापेक्षा शतपावली करत स्टेशन गाठले. शतपावली म्हणजे चालत जाणे. खिशात फारसे पैसे नव्हते, त्यामुळे रेल्वेने प्रवास करण्यापेक्षा लेखक स्वतः पायीच प्रवास करू लागले. एका दगडावर बसून एकतीस डिसेंबरचा शेवटचा निरोप घेऊ लागले. आकाशात वेगवेगळ्या रंगाचे ढग दिसत होते. आकाशात सूर्यकिरणांचा पट्टा होता. जुन्या वर्षाचा निरोप घेऊन नवीन स्फूर्तिमय जीवनाचा आरंभ करत होते. ते दृश्य पाहून लेखकांनी त्यांना हात जोडले. म्हणजेच काय, तर नवीन वर्षाचा आरंभ कसा केला पाहिजे आपण, नवीन चेतनेने, नवीन उत्साहाने, असं लेखकाला या पाठात सांगायचं आहे. चला तर मग आपण आता प्रश्न उत्तरं पाहूया. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, एकतीस डिसेंबर लेखक कसा साजरा करत असत? उत्तर, दरवर्षी एकतीस डिसेंबर किंवा त्यासारखेच्या आसपास चार दिवसात लेखक परगावी जात. परगावी म्हणजे दुसऱ्या गावी. जुने वर्ष आणि नवीन वर्ष यांच्या संधिकाळात बाहेर जाऊन आणि ताजेतवाने होऊन नवीन वर्षाच्या दुसऱ्या तिसऱ्या तारखेला ते घरी परत येत. दोन, लेखकाच्या मनात धडकी का भरली? उत्तर, साहित्य संमेलनाचे निमित्त करून नाताळच्या सुट्टीत लेखकांकडे पाहुणे येत व भरपूर त्रास देत. याही वर्षी नाताळाची सुट्टी सुरू होण्यापूर्वी चार दिवसापूर्वी पाहुण्यांची गाडी दाराशी येताच लेखकांच्या मनात धडकीच भरली, म्हणजे भीती वाटणे.
तिसरं, लेखक कुठे फिरायला गेले? उत्तर, लेखकांकडे पाहुणे आल्याने त्यांचा बराच खर्च झाला. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाहेर गाव गावी ते जाऊ शकले नाही. तेव्हा दुधाची तहान ताकावर भागवण्यासाठी खूप दूर नव्हे तर जवळच कुठेतरी जावे यासाठी ते रेल्वे स्टेशनवर गेले. पण पैसे कमी असल्यामुळे मुंबईच्या दिशेने पायी जाऊ लागले आणि मंद वारा वाहू लागला. चार, सूर्यास्ताचे वर्णन लेखकाने कसे केले आहे? सूर्यास्त म्हणजे सूर्य मावळणे. त्यावेळी सुद्धा निसर्गामध्ये एक वेगळं परिवर्तन असतं. म्हणजे सकाळचं वातावरण खूप वेगळं असतं, संध्या दुपारचं वातावरण खूप वेगळं असतं आणि संध्याकाळचं वातावरण खूप वेगळं असतं आणि रात्रीचंही वातावरण खूप वेगळं असतं. असा निसर्गामध्ये बदल असतो. तसा संध्याकाळचं कसं वातावरण आहे? लेखक बराच प्रवास पायी करून अस्ताकडे जाणाऱ्या सूर्याला पाहत दगडावर बसले. सूर्य जुन्या वर्षाचा निरोप घेत होता. ते दृश्य अगदी हृदयस्पर्शी होते. आकाशात विविध रंग दिसत होते. क्षितिजापासून वर आकाशापर्यंत रंगीत छटा दिसत होत्या. असे वर्णन सूर्यास्ताचे केले आहे. रिकाम्या जागी पाठातील योग्य शब्द लिहा. मी बहुतेक परगावी जात असतो. दुधाची तहान ताकावर. चालता चालता मी स्टेशनवर गेलो. सर्व प्रकारची सुचिन्हे मला दिसू लागली. विरुद्धार्थी शब्द लिहा. जुने, नवे, फायदे, तोटे, दिवस, रात्र, जाणे, येणे, लांब, जवळ, खाली, वर. खालील वाक्यांचा प्रकार ओळखा. बापरे, केवढी गर्दी! उद्गारार्थी वाक्य. मी कुठे जाऊ? प्रश्नार्थी वाक्य. तू बाहेर बस. उद्गारार्थी वाक्य. निसर्गाच्या सहवासात मन प्रसन्न व शरीर निरोगी राहते. विधानार्थी वाक्य. कंसात दिल्याप्रमाणे वाक्य परिवर्तन करा. म्हणजे जसं कंसात सांगितलेलं आहे तसं तुम्हाला वाक्यात बदल करायचा आहे. एक, साहेबांना जेवायला तरी वाढ. उत्तर, साहेबांना जेवायला वाढू का? काय झालेलं आहे इथं? प्रश्न. ते तू खोटे ठरव. नकारार्थी वाक्य. उत्तर, ते तू खरे ठरवू नको. धन्यवाद.